नाशिक हनी ट्रॅप प्रकरणात आता नवा स्फोटक ट्विस्ट. पीडित महिलेचा गंभीर आरोप, दोन पोलीस अधिकाऱ्यांनी बलात्कार केल्याचा आरोप. Karunamunde यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये पीडित महिलेला सोबत घेऊन अत्यंत धक्कादायक आरोप केले आहेत. या प्रकरणात आता केवळ हनी ट्रॅप नव्हे तर बलात्कार, बांगलादेशी महिलांचा वापर आणि पोलीस अधिकाऱ्यांची दारू पार्ट्यातील सहभागी म्हणून नाव समोर येत आहे. मी दोन पोलीस अधिकाऱ्यांवरती बलात्काराची तक्रार दाखल करायला गेले, पण उलट माझ्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. एवढंच नाही तर माझ्या मुलीवर देखील गुन्हा दाखल करण्यात आला. मी दोन पोलीस अधिकाऱ्यांच्या विरोधात बलात्काराची तक्रार दाखल करायला गेले, पण उलट माझ्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. एवढंच नाही तर माझ्या मुलीवर देखील गुन्हा दाखल करण्यात आला. पीडितेच्या मते हे दोन पोलीस अधिकारी मुंबईतील घाटकोपर भागात 2 BHK फ्लॅटमध्ये दारू पार्टी करायचे. त्या ठिकाणी बांगलादेशी महिलांचा वापर केला जात होता, असा आरोप तिच्याकडून करण्यात आलेला आहे.
तर हा यांनी मला पाणी दिलं आणि नंतर म्हटलं तुमची मिसेस कुठे आहे, तर यांनी दोघांनी मला पाण्यामध्ये गुंगीचं औषध टाकलं आणि ह्या दोघांनी माझ्यावर लैंगिक अत्याचार केला. लैंगिक अत्याचार केल्यानंतर मग मला तिथून उठून बसवलं. नंतर मग मी कळवा पोलीस स्टेशनला गेली यांच्यावर कंप्लेंट दाखल करायला. माझी कळवा पोलीस स्टेशननी कंप्लेंट नाही घेतली. मग मी DCPकडे गेली, मग मी CPकडे गेली. 2-3 महिन्यापासून मी अर्ज केला. मग अर्जावरती मला मी यांच्या विरोधात अर्ज केला. मग ते काय बोलले, तू अर्ज कर, कंप्लेंट नको करू. मग मी अर्ज केला पोलीस महासंचालकला अर्ज केला, उपगृहमंत्रींना अर्ज केला, मुख्यमंत्रींना अर्ज केला, महिला आयोगला अर्ज केला. मग माझ्या अर्जावरती चौकशीला मला बोलवलं. चौकशीला कुठे बोलवलं? नौपाडा विभाग, प्रिया ACP Damale madam, त्यांनी माझी चौकशी घेतली. त्यांनी मला चांगलं बोलले की आम्ही 100% गुन्हा दाखल करू, फक्त आम्हाला पुरावे जे जे पाहिजे ते ते पुरावे मी त्यांना दिले. पुरावे दिले, सर्व दिलं, बरोबर. मग ते बोलले की आम्ही 100% FIR दाखल करू. हां, तर बोलल्या. मग मी म्हटलं चालेल. मला एक विश्वास वाटले, एक स्त्री मला न्याय देते. असं म्हटलं नाही की मला त्यांनी न्याय नाही, मला बोलले पहिला न्याय देतो. नंतर माझा जबाब घेतल्यानंतर मला बोलले 8 दिवसांनी ये पुरावे घेऊन. मी पुरावे घेऊन गेले, सर्व दिले पुरावे, एव्हिडन्स सर्व. मग त्यांनी मला सांगितलं. मग मी म्हटलं मॅडम जबाब देऊन तर एवढे दिवस झाले, तर तुम्ही का नाही कारवाई करत? नाही करत तसं पण मला सांगा, तर मग माझ्या चक्रा नको इकडे यायला, बरोबर. तर बोलले आम्हाला वरून कॉल आलाय, तेव्हा आम्ही तुम्हाला सांगतो कसं काय.